Hello my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. तर बरेच दिवसापासून आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला नाही आहे, तर मी आज तुमच्याकरिता एक ब्लॉग घेऊन आलेली आहे. आज आहे माझ्या आईचा बर्थडे आणि आज आपण घरगुती लोणच्याची रेसिपी सुद्धा बघणार आहोत. बऱ्याच टिप्स आणि ट्रिक्स आहेत, लोणचं कसं टिकवायचं या सर्व गोष्टी आपण त्यामध्ये बघणार आहोत. डिटेल रेसिपी आहे, अगदी योग्य प्रमाणासोबत आहे. सो व्हिडिओला बघत राहा. आज बाकी काम सुद्धा आहे, मी लोणच्याची रेसिपी पुढे तुमच्या बरोबर शेअर करतेच, व्हिडिओला बघत राहा. आधी मला कपाट क्लीन करायचं आहे.
तर इथे एका ड्रॉवरचे कपडे मी काढून ठेवलेली आहे, बाकी पूर्ण कपाटामध्ये पसारा तसाच आहे, तुम्ही बघू शकता. हे सर्व मला बाहेर काढून घडी करून वगैरे पूर्ण कपाटामध्ये ठेवायचं आहे. तर आधी हा मी सर्व पसारा बाहेर काढते, त्याच्या घड्या वगैरे करते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते.
सो माझं कपाट वगैरे क्लीन करून झालेलं आहे.
तुम्ही बघू शकता मी पूर्ण कपड्यांच्या व्यवस्थितपणे घडी वगैरे करून ठेवलेली आहे. जास्त कपडे असल्यामुळे थोडाफार पसारा दिसतो, पण आधीपेक्षा ऑलमोस्ट माझं सर्व आवरून झालेलं आहे.
आता आधी आपण लोणच्याची रेसिपी बघूया. तर व्हिडिओला स्किप करू नका, योग्य प्रमाणासोबत मी रेसिपी सांगितलेली आहे, नक्कीच बघा, नक्कीच ट्राय करून बघा आणि कसं सांगित कसं वाटले ते मला कमेंट सेक्शन मध्ये सांगायला विसरू नका. चला रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे आंबे फोडायचं चाललेलं आहे. कैरी विकत आणलेली आहे आम्ही आणि घरीच त्याला कापून घेतोय. तिथून पण कापून मिळते, पण आम्ही प्रेफर करतो घरी आणूनच कैरी कापायची. तर म्हणजे ज ज्या साईजच्या फोडी हव्या आहेत त्या साईजच्या फोडी करता येते. तर हे लोणचं घरच्यासाठीच आहे, त्यामुळे आम्ही आमच्या सोयीनुसार त्याचे काप करून घेतोय, ज्या पद्धतीचे पाहिजे म्हणजे जी साईज पाहिजे आहे ती. तर ही कैरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून त्याला सुकवून घेतलेलं आहे. लोणचं करायच्या आधी, कैरी कापायच्या आधी त्याला पूर्णपणे सुकवून घेणं हे खूप जास्त आवश्यक आहे, त्या लोणच्याला जर जास्त काळपर्यंत टिकवायचं असेल तर. सो ही स्वच्छ कैरी पुसून घेतलेली आहे, त्याला असं रुमालमध्ये ठेवलेलं आहे आणि आता त्याचे काप करून घेतोय, जसे जसे लागतील तसे तसे. तर इथे ऑलमोस्ट पूर्ण कैरीचे काप झालेले आहे. जसं मी आधी सांगितलं, ही पाच किलो कैरी आहे. तर आता आपण पुढची रेसिपी बघूया. इथे जिरं घेतलेलं आहे, साहित्य मी सर्व स्क्रीनवर मेन्शन करते आहे, व्हिडिओच्या एंडपर्यंत ते साहित्य स्क्रीनवर राहील आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते आहे, सो तुम्हाला इझी पडेल. तर इथे जिरं भाजून घेते आहे छान, अर्धा पाव जिरं आहे, ते जिरं व्यवस्थितपणे भाजून घ्यायचं, त्याचा छान वास येईपर्यंत. आणि त्यानंतर धने घेतलेले आहेत, ते सुद्धा धने अर्धा पाव आहेत, तेही व्यवस्थितपणे भाजून घ्यायचं.
तर आता इथे घेतलेले आहे मेथी दाणे पन्नास ग्रॅम, तर जिरे अर्धा पाव आहे, धने अर्धा पाव आहे, मोहरी डाळ दोनशे ग्रॅम आहे आणि मेथीदाणे पन्नास ग्रॅम. तर मेथीदाणेही व्यवस्थित भाजून घ्यायचे. मी सर्व साहित्य स्क्रीनवर मेन्शन करते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते, ज्याने तुम्हाला हेल्प होईल. त्यानंतर इथे घेतलेली आहे मोहरी डाळ. तर ही मोहरी डाळ अगदी किंचित भाजून घ्यायची. मोहरी डाळ घेतलेली आहे दोनशे ग्रॅम. त्यानंतर हे सर्व साहित्य मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर इथे फक्त मोहरी डाळ मिक्सरला बारीक करायची नाही, ती सर्व मसाला मिक्स करताना त्यामध्येच मिक्स करायची.
अगदी बारीक केलेला आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. त्यानंतर इथे घेतलेले आहे दोन चमचे तिखट, एक चमचा हळद. तिखट आणि हळद तुम्ही तुमच्या सोयीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, तीन पाव मीठ आहे. त्यानंतर हिंग, मिरे, लवंग हे अगदी थोडं थोडंच घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या सोयीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा किलो मुंगफल्ली तेल घेतलेलं आहे, म्हणजेच शेंगदाणा तेल. आणि आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेते आहे. तिखट हळदमध्ये गूळ घेतलेला आहे अर्धा किलो बारीक करून, त्यामध्ये हे सर्व मिक्सरला बारीक करून घेतलेली भाजलेली जिन्नस मिक्स करून घेते आहे. सर्व कोरडे साहित्य व्यवस्थितपणे हाताला चोळून चोळून होईल तेवढी मिक्स करून घ्यायची, म्हणजेच एकजीव करून घ्यायची. तुम्ही बघू शकता आई कशा पद्धतीने करते आहे. मसाला जेवढा जास्त एकजीव होतो तेवढीच तो पूर्ण लोणच्याला लागतो, म्हणजे कैरीला लागतो आणि त्याची चवही खूप छान होते. तर लोणचं जास्त काळ टिकण्याकरिता टीप अशी असते की त्यामध्ये मीठ हे जास्त घातलं जातं, मिठामुळे लोणचं हे जास्त काळपर्यंत टिकतं. तसंच तेल जे आहे ते तेल गरम करून घेतलं जातं आणि गरम तेलामध्ये हिंग, मिरे, लवंग या गोष्टी टाकल्या जातात. तर तुम्ही बघू शकता तेल गरम केलेलं आहे, त्यामुळे तेलाचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. अगदीच जास्त करपवायचं नाही तेल, थोडं गरम करून घ्यायचं. तर आता कैरी पूर्ण मसाल्याला कोट करून घेतोय आम्ही, व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. फोडी अगदी जास्तच छोट्या नाही आहे, जास्तच मोठ्याही नाही आहेत, त्यामुळे त्या व्यवस्थितपणे लागून जातील. तर तुम्ही बघू शकता जेवढा मसाला बारीक बारीक केलेला आहे मिक्सरला तेवढा पूर्ण मसाला घेतलेला आहे. त्यानंतर इथे हिंग, लवंग आणि मिरे हे मी अगदी एक छोट्या डिश भरूनच घेतलेलं आहे, तिन्ही मिक्स म्हणून, तर तेवढं घेतलं तरीसुद्धा चालतं. तर इथे आता कैरी व्यवस्थितपणे मसाल्याला कोट करून घ्यायची आणि ते सर्व एका पातेल्यामध्ये किंवा अशा मोठ्या डब्यामध्ये तुम्ही टाकू शकता. तर आम्ही हे सर्व या प्लास्टिकच्या डब्यामध्ये टाकतोय, मिक्स करण्यासाठी इझी पडतं, त्यामुळे तुम्ही एखाद्या मोठ्या पातेल्यामध्ये सुद्धा घेऊ शकता किंवा कढईमध्ये वगैरे सुद्धा घेऊ शकता, परंतु ते व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे. कसं मिक्स करणार ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच. तर या पद्धतीने व्यवस्थितपणे पूर्ण कैरी मसाल्याला कोट करून ते एका डब्यामध्ये टाकून त्याला हलवून हलवून आम्ही मिक्स करून घेतोय. तर इथे ऑलमोस्ट पूर्ण पाच किलो कैरी मसाल्याला कोट करून झालेली आहे. त्यानंतर इथे यामध्ये तेल टाकते. जसं मी आधी सांगितलं की गरम तेलामध्ये हिंग, मिरे आणि लवंग हे सर्व मिक्स करून घेतलेलं. त्यानंतर हे
अर्धा किलो तेल आहे, ते तेल व्यवस्थितपणे त्या मसाल्यामध्ये टाकून बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हलवून हलवून मिक्स करून घेते आहे. तर हे पूर्ण अर्धा किलो तेल आहे, तुम्ही तुमच्या आयडियानुसार कमी जास्त करू शकता, परंतु हे परफेक्ट मेजरमेंट आहे पाच किलो कैरीच्या लोणच्याकरिता. तर या पद्धतीने हलवून हलवून ते मिक्स करून घेते आहे. झाल्यानंतर कसं दिसतंय मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता व्यवस्थितपणे मसाला कोट झालेला आहे, परंतु हा काही वेळानंतर असा दिसतो. तर लोणचं तयार झालेलं आहे, खूप छान कलर आलेला आहे. मी टेस्टसुद्धा तुम्हाला करून दाखवतेच. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा कलर आलेला आहे आणि सात ते आठ तासामध्ये ते व्यवस्थितपणे सेट होऊन जातं. तर आता लोणच्याच्या बरणीमध्ये लोणचं भरून ठेवते आणि तुम्हाला टेस्ट करून दाखवते. हो, आईच्या बर्थडे निमित्त इथे केलेला आहे इडली सांबार. तुम्ही बघू शकता हे इडली आणि यामध्ये आहे सांबार. तर आधा आता आधी आम्ही इडली सांबार खाऊन घेतो आणि त्यानंतर तुमच्यासोबत बोलते. हम्म, बाबा लोणचं कसं झालं?
एक नंबर असं वाटते खातच राहायचं.
तर बाबाकडनं या लोणच्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळालेला आहे. मी विचार केला की बाबांनाच विचारते, पहिल्यांदा त्यांनीच खाऊन बघितलं तर कसं झालं ते त्यांनाच विचारलेलं आहे आणि जसं की त्यांनी सांगितलं खूप छान एकच नंबर झालेला आहे आणि खरोखर एकच नंबर झालेला आहे, असं वाटतंय सारखं सारखं घ्यावं.
सो असा होता माझा आजचा हा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण उद्या आम्ही आई-बाबाच्या बर्थडेचं सोबत सेलिब्रेशन करणार आहोत. तर तसंच एक स्पेशल असा प्लॅन सुद्धा आहे, ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करेल. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.